अजमेर शरीफ दर्गा देवदर्शन घेऊन परतीच्या प्रवासादरम्यान पालघर मनोरमधील तीन जणांचा दुःखद मृत्यू झालाय. या भीषण अपघातात तीन तरुणांचा मृत्यू तर चार जण गंभीर जखमी झाल्याची दुःखद घटना घडली आहे. गुजरात राज्यातील भरूच भागात बुधवारी पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास हा अपघात झालाय. रस्त्यावरती दाट धुक्यामुळे हा अपघात झाला असल्याची प्रथमदर्शनी माहिती मिळते. महामार्गावर प्रवास करत असताना मागून येणाऱ्या गाडीने मारुती अर्टिगा या गाडीला जोरदार धडक दिल्यामुळे पुढे असलेल्या गाडीवर जाऊन ही गाडी आदळली आणि अक्षरशः या गाडीचा चेंदामेंदा झालाय. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा कशा पद्धतीने भीषण अपघात पाहावयास मिळतोय. राजस्थान राज्यातील अजमेर शरीफ दर्गावरून परतीच्या प्रवासादरम्यान गुजरात राज्यातील भरूच अंकलेश्वर भागात बुधवारी पहाटे दोन दोन वाजण्याच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात पालघर तालुक्यातील तीन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. आयान बाबा चोगले राहणार मनोर, ताहिर नासिर शेख राहणार पालघर आणि मुदस्सर अन्सार पटेल राहणार टाकवहाल यांचा मृत्यू झाला तर सलमान अल्ताफ शेख, शाहरुख सलीम शेख, शादाब मलिक शेख आणि मोईन सलीम शेख सर्व राहणारे काटाळे हे गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर भरूच परिसरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अतिशय दुःखद अशी ही बातमी पालघर मनोर परिसरात घडली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. गुजरात राज्यात अंकलेश्वर भागात पहाटेच्या सुमारास भरधाव वेगातील कार ट्रकला धडकल्याने भीषण अपघात झाला. अपघातग्रस्त अर्टिगा कारचा चक्काचूर झालाय. News report Nazim Khatib, Palghar.